कलरफुल टाकता.
मस्त आहे. अशी बघू शकता, अतिशय छान दिसतो, मस्त दिसतो इथे घातल्यानंतर फोटो. शुभ सकाळ मंडळी. तर आजच्या सकाळची सुरुवात खूप छान झालेली आहे, कारण आज आहे रथसप्तमी आणि आज एवढ्या लवकर pooja याच्यासाठी करते आहे कारण की सकाळी सकाळीच सूर्याला अर्घ द्यायचं होतं, त्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची pooja करायची असते. रोजच करतो आपण, पण एक प्रॉपर पद्धतीने ही pooja करायची असते. मला याआधी काही माहीत नव्हतं, पण मी माहिती काढली आणि तशी मी pooja केली. म्हणजे पूर्ण तर नाही झाली, पण जेवढं माझ्याने शक्य होतं तेवढी pooja मी ही आजच्या दिवशी करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि सूर्यदेवांना ती कदाचित आवडेलही, कारण मी पूर्ण मनाने आणि श्रद्धेने ही pooja केलेली आहे. तर आता ही जी क्लिप तुम्ही बघत आहात ना, तर ही क्लिप आहे कालची. तर मी इथं हे टाईल्सच्या दुकानात याच्यासाठी आली कारण ना मला एक वस्तू घ्यायची होती देवघराजवळ आणि माझे जे ऑनलाईन बिझनेस मी करते तर त्याच्यातनं थोडेसे पैसे आलेले होते, तर म्हटलं देवासाठी काहीतरी घेऊया. पण तिथे इतक्या सुंदर सुंदर टाईल्स मला बघून इतकं छान वाटलं आणि सगळ्यात जास्त मला ही 7 घोड्यांची टाईल्स आवडली घरात लावण्यासाठी. आणि त्यानंतर हे दादा मला किचन वगैरेमध्ये लावण्यासाठी पण टाईल्स दाखवत होते, पण याच्यापेक्षा जास्त माझं लक्ष तर हे वरती जे छोटे छोटे बेसिन ठेवलेले होते ना, ते मला प्रचंड आवडले. आणि असं वाटलं की आपण जेव्हा केव्हा आपलं घर बनेल भविष्यामध्ये तेव्हा असेच सिंक लावूया. तर मी या ठिकाणी अशा छोट्या पाट्या घेण्यासाठी आलेली होती, कारण रांगोळी काढण्यासाठी मला हव्या होत्या.
तर बघा घरी
आल्यानंतर ना मी संध्याकाळी, कारण दुपारी गेलो होतो तर संध्याकाळी हे पाटी आणली आणि असं ठेवलेलं होतं छान. खूप दिवसांची इच्छा होती की मला रांगोळीसाठी ही काळी फरशी हवी आहे, पण मिळतच नव्हती. आईकडे पण आहे आणि माझ्या सासरी पण होती माझ्या, पण त्यांच्याकडे योग्य मेजरमेंट नव्हतं, ते मला घेण्यासाठी मला दुकानात जावंच लागलं असतं कापून आणण्यासाठी. म्हटलं जाऊ दे, त्याच्यापेक्षा आपण विकत आणलेलंच बरं. तर 2 तुकडे करून आणलेलेत मी आणि एक तुळशीजवळ ठेवलं, तुळशीजवळही रांगोळी काढण्यासाठी, आणि एक देवाजवळ.
तर नमस्कार.
मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मी प्रियंका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर सकाळचा जो काही दिनक्रम होता, दिवसाची सुरुवात होती आज रथसप्तमीची, ती तुम्ही बघितलीच असेल. ॲक्च्युली रथसप्तमीची pooja मी पहिल्यांदाच केली, त्याबद्दल माहिती आधी नव्हतं, आईकडेही कधी केलेली नाही, त्याच्यामुळे मग त्याबद्दल जशी माहिती झाली तशी मी माझ्या परीने जसं जमेल तशी मी pooja केली. भरपूर इच्छा होती करायची, पण काही गोष्टी असतात की ज्या आपल्याला मर्यादेत राहून कराव्या लागतात, तसंच काहीसं झालेलं आहे. पण आत्ता संध्याकाळचे जवळजवळ मला वाटतं 6:30 वाजण्यात आलेले आहे आणि खूप उशिराने मी तुम्हाला भेटते. थेट सकाळच्या पूजेनंतर मी तुम्हाला आता भेटते आहे, कारण की शूट व्हिडिओचे शूट ते होतं, त्यानंतर घरातली कामं होती, ते करत करत उशीर झाला आणि मग म्हटलं चला आता तुमच्याशी बोलूया. तर मी ना माझी एक साडी होती मागच्या वर्षी घेतलेली, निधीच्या बड्डेसाठी घेतली होती ती, तर ती एक दोन वेळेस घालून झाली आणि मग म्हटलं नको आता कसं मी थोडी माझं वेट गेन झालेलं आहे, त्याच्यामुळे ती नेटची साडी मला असं घालायला नको वाटत होती. कारण जर आपण ट्रान्सपरंट साड्या घातल्यात ना वेट गेन झालेलं असताना, म्हणजे आपले जे टमी टायर असतात, बॅक टायर्स असतात, तर ते खूप जास्त शो होतात, ते अजिबात चांगलं दिसत नाही. म्हणून मग म्हटलं आता ही पडून पडून तर उगाच वाईट वाटायचं की अरे माझी साडी पडून आहे पडून आहे, कारण वेट लॉस कधी होईल माहीत नाही त्याच्यामुळे. तर मग म्हटलं चला आपण याचा छानसा काहीतरी ड्रेस शिवून घेऊया. डोक्यात फिट होतं की याचा ड्रेस म्हणजे असा एक ड्रेस शिवणार मी ह्या साडीचा कधीतरी, पण एवढा लवकर शिवेल असं माहीत नव्हतं. तर छान प्रिन्सेससारखा मी त्याचा फ्रॉक शिवून घेतलेला आहे, नी लेंथच्या खाली असेल थोडासा तेवढा, जसा मागच्या वर्षी मी रेड याचा शिवला होता, रेड सॅटिनच्या साडीचा, अगदी तसाच शिवून घेतला आहे. अंगावर अगदी सोबर दिसतो आहे. जेव्हा केव्हा काही फंक्शन असेल तेव्हा मी नक्कीच तो घालेल. आता एक घालून मी फोटो फक्त बाजूला अटॅच करते आहे आणि तुम्हाला त्याचा जो काही पूर्ण लुक आहे तो मी दाखवते. आणि प्लस आता साड्यांचा ड्रेसचं कलेक्शन खूप झालेलं आहे. आणखी एक साडी आहे माझी ऑर्गेन्झाची, तर त्याचंसुद्धा मी स्टिच करायला टाकलेला आहे ड्रेस, तर तोसुद्धा आल्यावर मी तुम्हाला दाखवेल. आणि तो ड्रेस दाखवण्याच्या आधी जर तुम्हाला माझ्या साड्यांच्या ड्रेसचं कलेक्शन बघायचं असेल तर मला नक्की खाली कमेंट करून सांगा. मला तुमच्याबरोबर माझ्या ड्रेसेसचं, साड्यांच्या ड्रेसेसचं कलेक्शन शेअर करायला नक्की आवडेल. तर चला तुम्हाला ड्रेस दाखवते मी आता. तर बघा असा हा ड्रेस मी शिवलेला आहे नीलेनपर्यंतचा. बाजूला तुम्ही त्याचा जो फोटो आहे तो पूर्ण बघू शकता, कारण मी जेव्हा तो स्टिच करून आणला ना, नाशिकला स्टिच केला होता पण वेअरच केलेला नाही. आणि म्हटलं आता चला कपाटातलं सामान आवरायला घेतलं तेव्हा तो दिसला, म्हणून म्हटलं चला आपण शेअर करूया. तर असा हा छान शिवून घेतलेला आहे. ह्या बलून स्लीव्ज आहेत इथपर्यंतच्या, तशा मी शिवून घेतलेल्या आहेत. छान त्या मस्त फुगतात, बलून सारख्या दिसतात. आणि मागून याला झीप वगैरे लावलेली आहे इथं छान. आणि याचा जो पुढचा गळा आहे तुम्ही बघू शकता, अतिशय छान दिसतो, मस्त दिसतो इथे घातल्यानंतर. फोटो बघतच असाल तर समजेल तुम्हाला. आणि ओव्हरऑल एकदम असं फ्रॉक टाईप, 90च्या काळात माधुरी दीक्षित वगैरे घालायचेत ना, अगदी तसं छान सिम्पल आणि सोबर दिसून येतो आणि खूप छान लुक येतो. आणि किमतीच्या बाबतीत म्हणाल तर हा ड्रेस मला फक्त 300ची साडी होती आणि ड्रेसची शिलाई, सॉरी 280ची साडी होती आणि ड्रेसची शिलाई माझी 280 गेलेली आहे. म्हणजे ओव्हरऑल 550 560च्या आसपास हा जो ड्रेस आहे तो गेलेला आहे मला. असंच आपण मार्केटला घ्यायला गेलो तर कापड वगैरे घेऊन सारखंच पडतं. तर ही साडी माझी घालूनही झाली, 2-4 वेळेस फंक्शनही झालं आणि त्याच्यानंतर ड्रेसही घालून आता ड्रेसही घालेल त्याचा आणि हा ड्रेस कायम आठवण राहील माझ्या साडीची माझ्याजवळ. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा ड्रेस मला नक्की कमेंट करून सांगा. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये काय बनवायचा विचार चाललेला आहे, तर मी विचार करते आहे पालक आहे घरात आणि छोटे छोटे आईने ते दमालू आणलेले आहेत, तर पालक आणि दमालू मिळून एक छानशी काहीतरी भाजी बनवावी. पहिल्यांदाच बनवणार आहे, तर त्याची रेसिपी तुमच्याबरोबर आज मला शेअर करायची आहे. बघूया टेस्ट कशी होते त्याची. तर आता आधी देवाजवळ दिवा लावते, करताना भेटते. तर pooja वगैरे झालेली आहे, दिवा वगैरे लावलेला आहे मी आणि देवघर सध्या मी सजवलेलं आहे. देवघराचा जो लुक आहे तो मी या घरासाठी, म्हणजे आता हे रेंटेड घर आहे त्या हिशोबाने मी माझं छोटंसं देवघर कसं अट्रॅक्टिव्ह बनवलं लवकरच तुमच्याबरोबर शेअर करेल. मी बाहेर तिकडे तुटलेला होता, पण तो दिवा न राहत नाही याच्यामुळे, हवेमुळे राहत नाही आहे, त्याच्यासाठी घ्यायचं म्हणजे दिवाघर घ्यायचं आहे. आणि विशेष करून अजून एक गोष्ट शेअर करायची आहे तुमच्या सगळ्यांबरोबर, ती म्हणजे अशी, तुम्हीसुद्धा असा दिवा लावतात का रोज संध्याकाळी दाराजवळ, उंबरठ्याच्या जवळ? आता मी भिंतीच्या जवळ नाही लावला इकडे, कारण नाही भिंत काळी होते, मग कसं घरमालक ओरडतील ते काळं झालं तर चांगलंही नाही दिसत, म्हणून मी तिथे लावलेला आहे तो. आणि ही कमान लाकडाची असल्यामुळे ना मला भीती वाटते. आणि बघा ते असं हवेमुळे ना मोठा होतो त्याचा पेट होतो थोडासा, म्हणून मग म्हटलं नकोच, म्हणून मी लांब लावत असते हे. तर आता मी किचनमध्ये आलेली आहे आणि पालक आणि बटाट्याची भाजी बनवते आहे. या ठिकाणी मी एकदम छोटे छोटे जे असे बेबी पोटॅटो आहेत ना, दम आलूच्या भाजीसाठी लागतात तसे, तर ते पोटॅटो घेतलेले आहेत, आमच्या हिशोबाने घेतलेले आहेत मी, तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता यांना असे शिजवून घेते मी कुकरमध्ये, शिजून नाही बॉईल करून घेते, सॉरी. तर आधी बॉईल करून घेते यांना, तोपर्यंत बाकीची तयारी करते.
त्यानंतर
तर एका छोट्या कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, तुम्ही पातेलं वगैरेमध्ये देखील ठेवू शकता. आता याला थोडी ऊनही येऊ द्यायची आपल्याला या पाण्याला, त्यात आपल्याला पालक बॉईल करून घ्यायची. इकडे आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि इथे मी पाण्यात पालक आधी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, परत दुसरं पाणी घेतलं होतं आणि हीच पालक आता याच्यात टाकते आहे. खूप जास्त वेळ आपल्याला याच्यात होऊ नाही द्यायची आहे पालक, नाहीतर त्याचा रंग निघून जातो. अगदी 2 ते 3 मिनिटंच आपल्याला यात पालक होऊ द्यायची आहे. हा जो ओरिजिनल रंग आहे तोच आपल्याला कंटिन्यू ठेवायचा आहे. जर जास्त वेळ पालक आपण याच्यात ठेवली ना तर काय होतं, याचा जो ओरिजिनल कलर आहे तो निघून जातो आणि पालक थोडीशी मळकी मळकी पण लागते. त्याच्यामुळे काळजीपूर्वक आपल्याला फक्त साधारणतः 2 ते 3 मिनटं ठेवायची आणि खालीवर करत राहायचं तिला, म्हणजे जेणेकरून दोघं बाजूने ती व्यवस्थित शिजते, मऊसूत होते. 2 मिनिटानंतर पालक काढून घ्यायची आपल्याला. आता काढताना पण काय करायचं, तुमच्याकडे चिमटा असेल चिमटा घ्यायचा. आता माझ्याकडे नाही अवेलेबल चिमटा, त्यामुळे असं सरोटा घेतला आणि पुन्हा थंड पाणी हे पाणी मी चेंज करून घेतलेलं आहे आणि त्यात हे टाकून द्यायचं आहे. का तर याचा जो ओरिजिनल कलर आहे तो ॲज it is राहिला पाहिजे म्हणून. बघा कलर जो आहे तो मस्त याचा जसाचा तसाच आहे अजूनही. पालक आपली मऊसूत झालेली पूर्ण. त्यानंतर ही जी पालक आहे ती आपल्याला मिक्सरमधनं व्यवस्थित दळून घ्यायची, म्हणजे याची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. इकडे आपली प्युरी छान झालेली आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकायचं आहे आणि हा काळा मसाला आपल्याला त्याच्यात टाकायचा आहे. आता या काळ्या मसाल्याचा साधं मी बनवून ठेवलेला असतो संडेला आठवडेभराचा, तर मी त्याची काही रेसिपी दाखवलेली नाही, कसा बनवलेला आहे थोडक्यात दाखवते तुम्हाला. तर साधा जसा मसाला बनवतो, कांदा, खोबरं, अद्रक, लसूण भाजून घेतो छान बारीक कापून आणि ते थंड करून मग मिक्सरमधनं आपण दळून घेतो. तर हे मी कोरडे मसाले न घालता दळून घेतलेलं असतं संडेला आणि असं छान तेलात फ्राय करून त्याला थंड करून मग फ्रीजमध्ये एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवते. आता हा फक्त कांदा, लसूण, अद्रक, खोबरं एवढाच मसाला आहे. आता याच्यामध्ये मी सगळे कोरडे इन्ग्रेडियंट घालते आहे. धना पावडर 1 चमचा, हळद 0.75 चमचा, तिखट आमच्या हिशोबाने 3 जणांची भाजी आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. मी 1.5 चमचा घातलेला आहे आणि मसाला घालते आहे मी या ठिकाणी घरगुती मसाला. त्यानंतर हे सगळे साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत. आता हा जो मसाला आहे तो आपल्याला थोडा वेळ शिजू द्यायचा. बघा कलर किती छान आलेला आहे. एक 2 ते 3 मिनिटं याला शिजू द्यायचं बारीक आचेवर. मसाला होतो तोपर्यंत हे जे बटाटे आपण उकळून घेतलेले आहेत, आपण म्हणजे मी, तर ते ना थंड पाण्यात टाकून घेते मी आधी, म्हणजे कसं पटापट त्याची साल काढायला बरं पडेल. फक्त याची साल नाही काढायची आपल्याला, याच्या पुढे पण एक कृती आहे साल काढून झाल्यानंतर, पण आधी याला असं थंड पाण्यात टाकते. मसाला होतो तोपर्यंत ते पटकन थंड होऊन जातात. अंडे बॉईल केल्यानंतरही तुम्ही याच पद्धतीने, घाई असते ना तर हीच कृती वापरावी आणि हाताने न काढता सरळ चमचा घ्यायचा आणि चमच्याने असं तुम्ही पटापट करू शकता. बऱ्याच जणांना माहिती असेल, पण ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी ही ट्रिक आहे.
तर बस याला थंड होऊ देते. मसाला पण छान मस्त झालेला आहे या ठिकाणी. 1-2 मिनिटानंतर, 2च मिनटं होऊ द्यायचं. जनरली मी खूप वेळ शिजू देते बऱ्याचदा मसाला भाजीचा, पण आता कसं दुसरं पण इन्ग्रेडियंट टाकायचं, ते म्हणजे आपल्याला टाकायचे आहे यामध्ये पालक आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासाच कलर याचा चेंज होतो, म्हणजे थोडासा ग्रीनिश रेड इथं तयार झालेला आहे. पूर्ण ग्रीन जसा पालक पनीरला असतो ना तसा रंग या ठिकाणी याचा येत नाही, कारण आपण पालक पनीरमध्ये जेवढी पालक घालतो तेवढी नाही घालायची याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं असं पाणी आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर पुन्हा हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि एक 4 मिनटं शिजू द्यायचं आहे, जेणेकरून ग्रेव्ही आणि प्युरी आणि ग्रेव्ही एकत्र छान शिजेल आणि त्याचा जो एकत्र ॲरोमा आहे तो भाजीमध्ये उतरेल. आता हे शिजतं तोपर्यंत आपल्याला हे बटाट्याचे साल काढून घ्यायचे आहेत. मी एका हाताने मोबाईल पकडलेला आहे आणि एका हाताने काढते आहे. पूर्ण साल काढून झाल्यावर आणि पुढची कृती डायरेक्ट दाखवते तुम्हाला. इकडे सगळे बटाट्याचं साल काढून झालेलं आहे. आता असं कापून घ्यायचे आहे, म्हणजे 2-2 पार्ट्स आपल्याला बटाट्याचे करून घ्यायचे आहेत या ठिकाणी. जास्त शिजल्यामुळे काही व्यवस्थित होतील किंवा काही असे तुकडे होतील. आता बघा याचं छान झालेले आहेत, याचे छान तुकडे करून झालेले आहेत बघा मस्त असे ओव्हल शेपमध्ये. त्याच्यानंतर इकडे एक पॅन तापायला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये टाकते आहे तूप. हे तूप जे आहे संपूर्ण याच्यावर फिरवायचं. गॅसची फ्लेम बारीक करायची आणि त्यानंतर हे जे बटाटे आहेत ते या पद्धतीने याच्यावर ठेवायचे आहेत. आपल्याला इन शॉर्ट याला शालो फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा सगळ्या ठिकाणी मस्त असं ठेवून झालेले आहेत. वरतूनही थोडंसं तूप टाकायचं आहे आपल्याला. दोघं बाजू व्यवस्थित फ्राय करायचं. एकदम जर टाकलं ना तर जे खूपच मऊसूत शिजलेले बटाटे असतात ना तर त्याचं काय होऊन जातं, ते चिटकतात, असे भुगा होतात ते. म्हणून आपल्याला व्यवस्थित असे हळूहळू हळूहळू ते शॅलो फ्राय करून घ्यायचे.
बघा असे थोडेसे गोल्डन ब्राऊन, I hope तुम्हाला दिसतंय किती छान मस्त असं गोल्डन ब्राऊन कलर इथं आलेला आहे. तर असं छान मस्त त्याला गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचं आहे दोघं बाजूने. आता हे गोल्डन ब्राऊन मस्त झाले आहेत सगळे बटाटे. त्याच्यानंतर इकडे बघा तुम्ही आपली ग्रेव्ही, त्यालासुद्धा रंग किती सुंदर आलेला आहे आणि तवंग पण छान आलेला आहे. <coughs> हेच कारण असतं की या ठिकाणी पाणी टाकून, किंचितसं पाणी टाकून ग्रेव्ही व्यवस्थित शिजू द्यायची, जेणेकरून आपल्या ज्या भाजीला जो तरंग आहे, तवंग आहे ते एकदम छान येतं. सॉरी, तरंग म्हटली मी. आता या मसाल्यामध्ये एक गोष्ट राहिलेली आहे, ती म्हणजे मीठ. तर चवीनुसार मीठ आपल्याला याच्यात टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हे जे बटाटे आहेत आपण शॅलो फ्राय केलेले, हे बटाटे असेचे असे आपल्याला यात टाकायचे आहेत. मस्त व्यवस्थित कालवून घ्यायचं. त्यानंतर आता याला एकजीव नाही होऊ द्यायचं जास्त वेळ परत, कारण मसालाही शिजवला आहे, बटाटे शिजवून शॅलो फ्राय केलेत. तर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. खूप डबडब पाणी नाही टाकायचं, थोडंसं पोळीला लागेल, पोळी भिजेल एवढंच पाणी आपल्याला टाकायचं आहे, थोडी पोळी भिजेल असं. आता याला थोडं उकळू द्यायचं आहे आपल्याला. आमची 3 जणांची म्हणण्यापेक्षा 2.5 लोकांचीच भाजी ही पकडेल मी, कारण निधी एवढं काही खात नाही. आता भाजीला छान उकळी आली आहे. याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे कोथिंबीरच्या आधी मी टाकते आहे थोडीशी कस्तुरी मेथी. तर कस्तुरी मेथी पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका किंवा तुम्हाला आवडत असेल तर टाका. मला आवडते म्हणून टाकते आहे. आणि त्याचबरोबर टाकते आहे खूप सारी कोथिंबीर. कोथिंबीर टाकताना कंजूसी करायची नाही, कारण भाजीला चव आणणारी एकमेव गोष्ट असते, खूप जास्त चव आणणारी एकमेव गोष्ट ती म्हणजे कोथिंबीर. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ॲरोमा तर खूपच सुरेख येतोय भाजीचा. आणि आपले जे बेबी पोटॅटो आहेत ते तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत भाजीमध्ये. आता नाही दिसणार ते, जेव्हा वाढू ना तेव्हा दिसेल, कारण आता रस्सा थोडा जास्त आहे, तर एवढा रस्सा पुरेसा आहे. थोडंसं अजून मी 30 ते 35 सेकंद उकळू देते, त्यानंतर गॅस बंद करते. तर या ठिकाणी तयार झालेली आहे आपली भाजी.
इथे मस्त असं ताट वाढलेलं आहे. आता याची टेस्ट यांना देते आणि हेच सांगतील कशी झालेली आहे. तर नवीन ही आलू पालकची भाजी. तर सगळं आवरून झालं आता, म्हणजे जेवण वगैरे झालं आणि मी लागोपाठ सगळं आवरून घेतलं आणि भाजी खरंच एक नंबर झालेली होती. तुम्ही विश्वास नाही करणार, आपण जे बटाटे म्हणजे मी जे बटाटे तुपामध्ये शालो फ्राय केलेत ना, त्याच्यामुळे इतकी भारी टेस्ट आलेली होती. आणि पालक जरी थोडासाच घातलेला होता मसाल्यामध्ये, पालकची प्युरी, तरीसुद्धा त्याची टेस्ट जाणवत होती. खूप जास्त नाही, बऱ्याचदा काय होतं कोणाकोणाला तशी म्हणजे पर्सनली मलासुद्धा खूप जास्त पालक आवडत नाही, पालक पनीर करायचं झालं तर. पण असं याच्यामध्ये एक नंबर लागत होती, म्हणजे हॉटेलची कुठली तरी बाहेरची आणलेली भाजी खात आहोत, इतका छान मसाला झालेला होता. मी कौतुक नाही करत आहे, भरतलासुद्धा आवडलं. जनरली त्यांना बटाट्याची भाजी अजिबात आवडत नाही, बटाट्याचा आणि त्यांचा 36चा आकडा आहे, पण त्यांनी पण भाजी आवडीने खाल्ली. तर तुम्हीसुद्धा ही भाजी ट्राय करा आणि खरंच खरंच ट्राय करा. मला परत परत सांगावं शकतं, तुम्ही दम आलू तर बनवतच असाल ना, तर या पद्धतीचे पालक आलूसुद्धा बनवून बघा. आता बस खूप झालं भाजीचं कौतुक. तर आता झोपायची वगैरे तयारी आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते आहे आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने आपले चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.